पंढरपूरमधून एक मोठी बातमी समोर आली आहे. टेंभुर्णी रस्त्यावर एका ट्रॅव्हल वाहनानं दिलेल्या धडकेत वारकऱ्याचा मृत्यू झालाय. पंढरपूर टेंभुर्णी रस्त्यावर हा अपघात झालाय. ट्रॅव्हल वाहनाने दिलेल्या धडकेत पायी चालणाऱ्या वारकऱ्याचा मृत्यू झाल्याची माहिती मिळतेय. करकंबजवळ आज पहाटेच्या सुमारास हा अपघात झालाय. बाबूराव जावणे या वारकऱ्याचा खासगी बसनं दिलेल्या धडकेत मृत्यू झालाय. या घटनेमुळे दिंडीतील वारकऱ्यांमध्ये मोठा गोंधळ उडाला होता. वारकरी बाबूराव जावणे यांचं विठ्ठल दर्शन अधुरच राहिल्याची घटना घडली आहे. कारण वारीत चालताना त्यांच्या खासगी बसच्या धडकेत मृत्यू झालाय. हजारोंच्या संख्येनं वारकरी बांधव पंढरपुराकडे पायी चाललेले आहेत. या अपघातामुळे पायी चालणाऱ्या वारकऱ्यांचा जीव धोक्यात असल्याचं म्हटलं जात आहे. या अपघातामुळे वारकऱ्यांमध्ये संतापाचं वातावरण आहे. पोलिसांनी आरटीओ कडून वाहनांना शिस्त लावण्याची गरज असल्याचं बोललं जात आहे. आज चौदा जुलै रोजी पहाटे ट्रॅव्हल वाहनानं दिलेल्या धडकेत मृत्यू झाल्यानंतर शवविच्छेदन करण्यात येत असल्याची माहिती मिळतेय.